नमस्कार नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवर हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. सहज एक आठवलं म्हटलं की लगेच तुमच्याशी शेअर करूया, कारण आपल्या ह्या ग्रुपवरती बऱ्याच जणी ज्या आहेत, बऱ्याच जणी जणो हे थोडेसे माझ्याच वयाचे आहेत. तर म्हटलं तुम्हाला ह्या गोष्टी सांगाव्यात. अर्थात हे तुम्ही तुमच्या नातवंडांनाही सांगू शकता, इतरांना सुद्धा सांगू शकता. तर एक छोटीशी गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची. तुम्ही म्हणाल एवढीशी गोष्ट सांगायला किती तुम्ही पाल्हाळ लावता. येस, आपलं हे चॅनल आहे पाल्हाळ लावणार व्हिडिओ चॅनल आहे ना, मग त्यामुळे आपण हे पाल्हाळ तर लावतोच लावतो. हां, तर मी तुम्हाला काय सांगणार होते, बऱ्याच वेळेला आपल्याला कसं होतं, आपल्याला विसरल्यासारखं होतं, गोंधळ होतो, नावं लक्षात येत नाहीत, आपल्याला माणूस लक्षात राहतो पण नावच कोण बाई कोण बाई असं होतं. मुलंसुद्धा बऱ्याच वेळेला आपल्या लक्षात येतं की अभ्यासाला बसत नाहीत, त्यांचं मन एकाग्र होत नाही, एका ठिकाणी शांत बसत नाहीत. खूप वेळा असं होतं की नाही, मुलंसुद्धा अभ्यासात सुद्धा म्हणावं तसं म्हणजे गोंधळ करतात. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, उतावीळ असतात किंवा वेंधळी, वेंधळा शब्द आपण वापरूया, तर वेंधळी असतात. स्त्रियांच्या बाबतीमध्ये सुद्धा कसं बऱ्याच वेळेला मेनोपॉजमध्ये काय होतं, पाळी जायच्या वेळेला असं सारखं रेस्टलेस होतं, अँझायटी होते, चिडचिड होते, अस्वस्थ होतं, पाल्पिटेशन होतं, काय करावं कळत नाही, गोंधळ होतो, धड उत्साह वाटत नाही, काही करावंसं वाटत नाही, मेस्सी म्हणजे आपल्याला कन्फ्युजन कन्फ्युजन होत असतं. असं वाटतं की नाही बाई, माझ्या मेंदूत खूप गोंधळ उडालाय, फार विचार यायला लागलेत, अतिविचार यायला लागलेत, काय करू काय करू, असा आपला गोंधळ उडतो. तर आपली ब्रेन पॉवर वाढण्यासाठी एक छोटासा मी तुम्हाला उपाय सांगते. तुम्ही समजा वॉकिंगला जात असाल आणि वॉकिंग तुम्ही असं अशा पद्धतीने वॉकिंग करत असाल असं, तर तुम्ही असं वॉकिंग करायचं उलट्या उलट्या बाजूने, म्हणजे तुम्ही उलटं नाही चालायचं, म्हणजे तुम्ही असं जात असाल तर त्या बाजूने चालत चालत जायचं, जे काही तुम्ही वॉकिंग करत असाल ते. तुम्ही समजा उजव्या हाताने सगळी कामं करत असाल, समजा हातात मोबाईल घेतलेला आहे उजव्या हातामध्ये, असं करत असाल तर काय करायचं, कारण मी आत्ता ह्या गोष्टी का सांगते, आपण मोबाईल खूप वेळ हातात घेतो, खूप वेळ हातात घेतो, त्यामुळे हे करणं सोपं आहे. तर ह्या हातात मोबाईल घ्यायचा आणि ह्या हाताने करायचं स्क्रोल, कळलं का? म्हणजे आपण ह्या हाताने किती सहज करतो ना, तसं ह्या हातात घ्यायचं आणि ह्या हाताने सगळं करायचं, कळलं? एक अख्खा दिवस असं करायचं.
बघा तुम्हाला किती छान वाटतं. सुरुवातीला आपल्याला असं वाटतं, खूप मेस्सी वाटतं, अरे हे काय करायला. म्हणजे समजा तुम्ही उजव्या हाताने सगळी कामं करत असाल, त्या दिवशी जेवण पण डाव्या हाताने करा. चिरायची वगैरे कामं आहेत तर ती शक्यतो डाव्या हाताने घ्या. कप तुम्ही उचलताय चहाचा, ह्या हाताने उचलत असाल तर ह्या हाताने उचलून बघा. ज्या ज्या गोष्टी तुम्ही उजव्या हाताने करता, समजा तुम्ही डावखुरे असाल तर त्या दिवशी तुम्ही उलट्या हाताने करा. जी काही कामं करता ती सगळी उलट्या हाताने करायचा प्रयत्न करा जास्तीत जास्त. हे जेव्हा तुम्ही असं करायला लागता ना, त्यावेळेला तुमच्या मेंदूला थोडा विचार करावा लागतो, मन एकाग्र करावं लागतं आणि त्याला काहीतरी नवीन केल्याचा आनंद मिळतो. आपलं आयुष्य कसं होतं, तेच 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 झालेलं असतं आणि आपल्या मेंदूला सतत काहीतरी नवीन पाहिजे, क्रिएटिव्ह पाहिजे. मग आपल्याला वाटतं काय क्रिएटिव्ह करायचं, सारखं काय क्रिएटिव्ह करायचं. अगदी तुम्ही समजा बिस्किट खाताय तर आता बिस्किटाचा पुडा घेतला किंवा हा असा डबा घेतला, हा तर आपण कुठल्या ह्या हाताने घेतो ना, तर ह्या हाताने घ्यायचा, ह्या हाताने असं झाकण उघडायचं. म्हणजे सगळ्या गोष्टी उलट्या हाताने करायच्या, नेहमीच्या हाताने करायच्या नाही. साधी गोष्ट, अगदी साधं ब्रश करताय तुम्ही, ठेवा काढून ठेवते. समजा तुम्ही ब्रश करताय तर ब्रश तुम्ही नेहमी कसा करणार, हातामध्ये हा ब्रश घेणार आणि ह्या हाताने करणार. अगदी आठवणीने तुम्ही ह्या हातामध्ये असं पेस्ट घ्यायची, याच्यावरती अशी लावायची आणि ह्या हाताने ब्रश करायचा. म्हणजे तुम्ही असं नाही करायचं की ह्या हाताने तुम्ही नेहमीसारखं पेस्ट लावायची नाही, सगळं उलटं उलटं करायचं. आंघोळ करताना उलट्या हाताने म्हणजे बादलीनी उलट्या हाताने पाणी अंगावरती पाणी घ्यायचं. कंगवा करताना उलट्या हाताने कंगवा करायचा, ह्या डाव्या हाताने. ज्या ज्या गोष्टी तुम्ही उजव्या हाताने करताय त्या सगळ्या उलट्या हाताने करायच्या. दर एक 2-4 दिवसांनी हा प्रकार करायचा. म्हणजे तुम्ही कायमच असं करायचं असं नाही, दर 2-4 दिवसांनी उलट्या हाताने करायचं. बघा, म्हणजे जेवताना खाताना सगळ्या तुम्ही ज्या गोष्टी शक्य असतील त्या सगळ्या उलट्या हाताने करायला तुमचं मन हळूहळू हळूहळू ब्रेन तुमचा रिचार्ज व्हायला लागतो. तेच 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 जेव्हा आपण करतो ना तेव्हा त्या सगळ्या गोष्टी अशा रुटीन होतात, त्याच्यासाठी त्याला वेगळं काही करावं लागत नाही. पण मग त्याला मुद्दाम त्याच्यासाठी कष्ट करावे लागतात, लक्ष देऊन सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. कदाचित या हाताने जेवढी ताकद लावावी लागते त्याच्यापेक्षा ह्या हाताने जास्त ताकद लावावी लागते. तर त्यामुळे या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या ब्रेनच्यासाठी, तुमचं ब्रेनचं कन्फ्युजन कमी करण्यासाठी, तुमचा गोंधळ कमी करण्यासाठी याचा वापर होतो. म्हणजे तुम्ही फार चिडचिड करत असाल, फार रागराग करत असाल, फार विचार करत असाल तर अगदी तुमच्या हातात मोबाईल तर आहेच आहे, तर उलट्या हाताने असं करायचं. काय टाईप करायचं असेल तर हे असं उलट्या हाताने टाईप करा मेसेज वगैरे. हा एवढा जरी उपाय केलात ना तरी तुमच्या लक्षात येईल की आपल्यात फरक पडत चाललाय.
आपल्यात फरक पडत चाललाय. दिवस समजा तुम्हाला असं दिवसभरातले 1 तास 2 तास आपले जी कामं आहेत ती उलट्या हाताने करायची, असं करायचा विचार करा, सवय करा. कधी या हाताने करायचं, कधी ह्या हाताने करायचं, कधी ह्या हाताने करायचं, कधी ह्या हाताने करायचं. असं जेव्हा तुम्ही कराल, सारखं तुमच्या ब्रेनला तुम्ही काम द्याल. नॉर्मल काम आहे त्याला काम म्हणायचं नाही, ते त्याचं रुटीन होऊन जातं. पण त्याचं रुटीन मोडा आणि तेच काम तुम्ही जरासं चॅलेंजिंग टाईपमध्ये करा. बघा तुम्हालाही हे करताना लक्षात येतो की अरे चा, हे काहीतरी वेगळं आहे. आता चालताना आपण असं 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 चालतो, घरातल्या घरात 10 पावलं चालताना 10 पावलं अशी उलटी उलटी चाला बरं, अशी मागं या, तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, तुमच्या ब्रेनला मुद्दाम लक्ष देऊन काम करावंसं वाटतं किंवा काम करावं लागतं. करून बघा, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या. आणि तुमच्या मेंदूला ताजं तवाणं ठेवण्यासाठी हा एक उपाय आहे. मी तुम्हाला नक्की म्हणेन की आपल्याला जे बऱ्याच वेळेला विसरल्यासारखं होतं, कारण की आपला मेंदू थकला आहे, वर्षानुवर्षे काम करून, आठवण करून किंवा निरनिराळ्या प्रकारची कामं करून, आठवणीत बऱ्याच साऱ्या गोष्टी ठेवून आपला मेंदू थकला आहे, आपल्या सेल्स थकल्या आहेत, पेशी थकल्या आहेत. तर त्यांचा थकवा घालण्यासाठी रेस्ट घेणे किंवा थकवा घालवण्यासाठी झोपणे हा त्याचा उपाय होत नाही. त्याला वेगळ्या पद्धतीचं चॅलेंजिंग काम देणे हा उपाय आहे. आता हे बघा, समजा तुम्ही पेंटिंग बिंटिंग करत असाल, अगदी लिखाणाचं काम करत असाल, हल्ली आपण करतच नाही, तर अगदी साधं लिखाणाचं काम अ आ इ ई हे तुम्ही डाव्या हाताने करून बघा, किती छान वाटतं माहिती आहे का. तुम्ही एक प्रयोग म्हणून या गोष्टी करून बघा, तुम्हाला खूप मस्त वाटेल.